आजच्या भागामध्ये आपण आकाशाशी नाते सांगणारे खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचा जीवन परिचय पाहणार आहोत. डॉक्टर जयंत नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापूर या ठिकाणी झाला. त्यांचे वडील विष्णू नारळीकर हे गणित विषयातील तज्ज्ञ होते. ते बनारस विद्यापीठामध्ये गणित विषयाचे प्रमुख होते. त्यामुळं डॉक्टर जयंत नारळीकर यांचे महाविद्यालयीन शिक्षण बनारस या ठिकाणी झालेले आहे. त्याचबरोबर जयंत नारळीकर यांनी B A, M A, P H D या पदव्या केम्ब्रिज विद्यापीठामधून संपादन केलेल्या आहेत. डॉक्टर जयंत नारळीकर यांनी भरपूर पुस्तकांचं लेखन केलेले आहे. त्यामध्ये प्रेषित, अंतराळातील भस्मासूर, अंतराळातील स्फोट, अभयारण्य, चला जाऊ आकाश सफरीला, आकाशाशी जडले नाते, यक्षांची देणगी, याला जीवन ऐसे नाव, वामन परत न आला, अंतराळ आणि विज्ञान, गणितातील गमती जमती अशा असंख्य पुस्तकांचं त्यांनी लेखन केलेले आहे. त्यांचे आत्मचरित्र चार नगरातील माझे विश्व. डॉक्टर जयंत नारळीकर यांना एकोणीसशे पासष्ट साली पद्मभूषण, दोन हजार चार साली पद्मविभूषण, त्याचबरोबर दोन हजार दहा साली महाराष्ट्र भूषण, त्याचबरोबर इतर पुरस्कारही त्यांना मिळालेले आहेत. डॉक्टर जयंत नारळीकर यांनी खगोलशास्त्रज्ञात खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. खगोलशास्त्रज्ञासाठी त्यांनी भरपूर असं संशोधन केलेले आहे. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आंतरविद्यापीठीय खगोलशास्त्रज्ञ व खगोल भौतिकीय केंद्र म्हणून आयुका संस्था स्थापन करण्यात आली. आयुका संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी खगोलशास्त्रीय भरपूर असं संशोधन, त्याचबरोबर त्यांनी चारशेपेक्षा जास्त शोध निबंध त्यांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झालेले आहेत. आयुका संस्थेमध्ये जयंत नारळीकर यांनी खूप मोलाचं असं संशोधन केलेले आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांनी न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला आणि ज्या झाडाखाली म्हणजे ज्या सफरचंदाच्या झाडाखाली त्यांनी न गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला त्या सफरचंदाची एक फांदी त्यांनी आयुका संस्थेमध्ये लावलेली आहे. त्या सफरचंदाच्या झाडामुळे त्यांना संशोधनाची प्रेरणा मिळावी म्हणून आयुका संस्थेमध्ये त्यांनी हे सफरचंदाचे झाड लावलेले आहे. त्याचबरोबर दोन हजार एकवीस साली चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते, परंतु त्या साहित्य संमेलनाला ते उपस्थित राहू शकले नाही. परंतु त्यांना अखिल भारतीय साहित्य परिषदेकडून एक लाख रुपयाचा चेक देण्यात आला, परंतु त्यांनी तो नाकारला, कारण मी साहित्य संमेलनाला उपस्थित राहू शकलो नाही. त्यामुळं त्यांनी तो पुन्हा महाराष्ट्र साहित्य परिषदेला परत केला. आणि अशा पद्धतीनं डॉक्टर जयंत नारळीकर यांनी खगोलशास्त्रामध्ये अत्यंत मोलाची आणि महत्त्वपूर्ण कामगिरी केलेली आहे. आणि या यांच्या सर्व कार्याचा आपण परिचय या याच्यामधून घेतलेला आहे. धन्यवाद.